मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये यश आता संजनाची कपडे घेऊन येतो, तर संजना त्याच्याकडे पाहतच राहते. आरोहीने ईशाचे सर्व कपडे आता बाहेर आणलेले असतात. मग आता यांचं नक्की काय चाललंय हे अभि, त्याचबरोबर Anirudh आणि मग संजना आणि ईशाला समजतच नाही. ते रागातच आता यश आरोहीकडे पाहू लागतात. तेवढ्यातच तेथे आता अनघा येते. तिने आता अभिच्या 4-5 फाईल आणलेल्या असतात. त्यावेळी आता अभि रागातच उठतो आणि विचारतो, हे काय आहे अनघा? मग आता माझ्या कपड्यांना हात लावायची तुमची हिंमतच कशी झाली, असं आता तो ओरडून ओरडून विचारत असतो. माझ्या सामानाला अजिबात हात लावायचा नाही. मग आता रागातच अनघा म्हणते, अरे मग तू आजी आप्पांच्या सामानाला त्यांना न विचारता हात लावतो, ते चालतं का तुला? पुढे संजना देखील ओरडते आणि यशला विचारते, काय रे, माझं सामान का घेऊन आलास, तुझी एवढी हिंमत? यश म्हणतो, हो हिंमत आहे माझ्यामध्ये. ईशा देखील आरोहीला म्हणते की माझं सामान घेऊन यायची काय गरज होती तुला? त्यानंतर आता अनघा ही अभिकडे खूप रागात पाहत असते. अभि आर्ग्युमेंट करू लागतो. मग आता अनघा म्हणते, काय आहे ना, माझ्या रूममध्ये खूप दिवस हे अडगळीच्या वस्तू पडल्या होत्या म्हणून मी घेऊन आले. तो म्हणतो, माझे महत्त्वाचे पेपर आहे. तर आता अभि म्हणतो की परत आजी Aappa येतील याची काय गॅरंटी आहे? यश म्हणतो की आजी Aappa परत येणारच आहे आणि मी त्यांना शोधून आणणारच आहे, तेव्हा ते परत येईपर्यंत आपण नुसती वाट बघत बसायची का, असं आता रागातच अभि म्हणतो. तेव्हा आता अनघा म्हणते, हो थोडं थांबलात तर काही आभाळ कोसळणार नाहीये. आता अभि रागातच म्हणतो, अगं हा बिल्डर कधीसुद्धा येईल आणि आपल्याला घर खाली करायला सांगेन. मग आता अनघा म्हणते, हो मी पण तेच म्हणतीये, तोपर्यंत मी अडगळीचं जे सामान आहे ना ते बाहेर फेकून देते, म्हणजे बिल्डर इथे आल्यानंतर त्याला हे घर रिकामं दिसेल ना म्हणून म्हणते. तेव्हा तुला कोणी हक्क दिला हे सगळं करण्याचा? अभि रागातच तावातावाने विचारतो. मग आता त्यावरती आरोही उत्तर देते की आम्ही ह्या घरच्या सुना आहोत, त्यामुळे आमचा हक्क नाही आहे का हे सगळं क्लीन करण्याचा, हे घर स्वच्छ करण्याचा आहेच ना आम्हाला हक्क. जसं संजनाताई किती हक्काने घरची सून म्हणून, आमची सासू म्हणून हे घर साफ करतायत, तसं आम्ही सुद्धा करतो. पुढे आता यश म्हणतो की आम्ही आत्ताच्या आत्ता हे सामान बाहेर फेकून देणारच आहे, जर तुम्ही आजी आप्पांचं सामानाला हात लावला ना तर मग, असं म्हणून तो रागातच आता लगेच बाहेर संजनाचं सामान घेऊन फेकायला चाललेला असतो. तेव्हा Anirudh आता म्हणतो की यश थांब जरा, तुझं डोकं फिरलंय का? तेव्हा यश रागातच म्हणतो, हो माझं डोकं फिरलंय, कधीच फिरलंय, पण मी आईसाठी म्हणून शांत होतो, कारण तिला या घरात कलह नको होता. परंतु तुमचं काय आहे ना, तुम्ही समोरच्याच्या सहनशक्तीचा अंत पाहताय, परंतु आता बस झालं, मी या घरातलं सामानच नाही तर अडगळ वाटणारी माणसंसुद्धा फेकून देणार आहे, असं रागातच आता तो म्हणतो. तेव्हा संजना रागातच म्हणते की यश, पण यश ऐकतच नाही. तो म्हणतो, की मी फेकणारच आहे, आता बघतच राहा तुम्ही. तेव्हा Arundhati देखील म्हणते, मी यावेळी अजिबात यशला थांबवणार नाहीये, कारण माझा त्याला पूर्णपणे पाठिंबा आहे. कारण मी तुम्हाला शांतपणे सगळ्यांना शेवटचं सांगतीये, आई Aappa या घरातून कायमचे गेलेले नाही आहेत, त्यामुळे घायकुतीला येऊन अजिबात कोणताही निर्णय घ्यायचा नाही आणि आई आप्पांच्या वस्तूंना हात लावायची हिंमत तर अजिबात करू नका. तेव्हा संजना मोठ्या तोऱ्यातच विचारते, आमच्या घरात उभी राहून आम्हालाच धमक्या देतीयस का तू? काय करणार आहेस ग तू आम्हाला? त्यावेळी आता Arundhati मोठ्या कॉन्फिडन्सने म्हणत असते की बघायचंय का तुला मी काय करते ते, यश तू जा आणि ह्या सगळ्या वस्तू आहे ना उकिरड्यावर फेकून ये. तेव्हा आता यश थांब असं म्हणून आता संजना लगेच यशला अडवते. त्यावेळी थांब कशाला म्हणतेस आता, अगं एकट्या संजनाला शिक्षा नको, बाकी सर्वांना शिक्षा मिळालीच पाहिजे, बाकी सर्वांच्याही वस्तू आता फेकल्या गेल्या पाहिजे असं Arundhati म्हणते. तेव्हा आरोहीसुद्धा आता ईशाच्या वस्तू सर्व घेऊन चाललेली असताना ईशा म्हणते, थांबा थांबा, माझ्या वस्तूंना काहीही करू नका, मी आजी आप्पांच्या सामानाला अजिबात हात लावणार नाहीये. आता संजनाला रागातच ईशा म्हणते की उगीच ऐकलं तुझं. मग संजनाला धक्का बसतो की खाल्ली हिने पलटी. मग आता ईशा ही शांतपणे अभिला म्हणते, दादा हे बघ, तू तुझं सामान घे आणि गुपचूप बाजूला हो, उगीच आजी आप्पांमुळे आपलं सामान रस्त्यावर येईल. तेव्हा ईशा लगेच आरोहीच्या हातातून ते सामान घेत असते, परंतु आरोही काय करते, सोफ्यावर ते सामान ठेवते आणि स्वतःचं स्वतःलाच उचलायला सांगते. तेव्हा अनघा देखील अभिच्या फाईल आणि कपडे तेथे ठेवून देते आणि मग यश देखील संजनाचे कपडे तेथे ठेवतो. तेव्हा Arundhati म्हणते, चला आपल्याला Aappa आजींना शोधायला जायला हवं, कारण नितीनला पण विचारू त्यांना कुठे पत्ता मिळाला की नाही. आता यश ठीक आहे असं म्हणतो आणि त्यापुढे अनघा आरोहीला चांगल्या प्रकारे तो सांगतो की कसं आहे ना, आता आम्ही जातोय बाहेर, परंतु आता ईशा, अभि, संजना आणि बाबा या चौघांनी मिळून आजी आणि आप्पाचं सामान व्यवस्थित लावायचं आणि ही जबाबदारी तुमची आहे, तुम्ही त्यांच्याकडून हे काम करवून घ्यायचं. त्या दोघीही आता लगेच हो असं म्हणतात. तेव्हा आता हे सगळं काय आहे असं संजना म्हणते. मग आता रागातच Arundhati म्हणते, तुमचं काय आहे हे, ही काय दडपशाही आहे तुमची? इथे आई आप्पांचा पत्ता लागत नाही आहे आणि तुमचं इकडे कारस्थान चाललंय वेगवेगळं. निदान जनाची नाही तरी मनाची लाज बाळगा असं म्हणून यशला घेऊन ती नितीनकडे जाते. दुसरीकडे कांचन आणि Aappa हे दोघेही बाहेर जेव्हा येतात तेव्हा आता त्यांना समजतं इथे असणारे सर्व वयोवृद्ध जी माणसं आहेत, आजी असो किंवा बाबा असो, सर्वजण तर खूप खुश दिसत आहेत, कारण त्यांना त्यांच्या आवडीचं काम करायला मिळते, वेगवेगळे खेळ खेळायला मिळत आहेत. सर्वजण आता कॅरम खेळत असतात तर कुणी बुद्धिबळ खेळत असतं. तेव्हा कांचन आप्पांना आता प्रश्न विचारू लागते, त्यांना त्यांच्या घरची आठवण येत नसेल का?
घरच्या माणसांना भेटावंसं वाटत नसेल का? त्यावेळी श्रीधर काका म्हणतात, नाही, अजिबात आम्हाला घरच्यांची आठवण येत नाही आहे. अहो, घरच्यांनी व्यवस्थित वागणूकच दिली नाही तर कुणाला घरी जावंसं वाटेल? इथे तर सर्वांना प्रेमाने वागवलं जातं, मग कुणाला घरी जावंसं वाटणार आहे? तेव्हा आता श्रीधर काका सर्वांनाच म्हणतात की सगळ्यांनी माझं लक्ष देऊन ऐका, तुम्हाला घरी जावंसं वाटतंय का? सर्वजण म्हणतात की नाही. मग हे ऐकताच आता कांचनच्या डोक्यात जरा प्रकाश पडतो. ती आता सगळ्यांकडे आश्चर्याने पाहू लागते. मग श्रीधर काका म्हणतात, पाहिलं वहिनी, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की इथे सर्वजण आहेत खुश. त्यानंतर आता त्यांच्या मॅडम ह्या तेथे येतात आणि म्हणतात की चला चला सर्वांनी झोपा आता. मग आता सर्वजण झोपायला जातात. तेव्हा कांचन आता हसते आणि म्हणते, अहो इथे तर सर्व काही चांगलं आहे, परंतु मला इथे करमत नाही हो. मग आता आपण आपल्या गावच्या घरी जाऊयात ना प्लीज, असं आता जेव्हा कांचन म्हणते, कारण आता पैशांची सुद्धा सोय झाली आहे. मग आता Aappa म्हणतात, हो जाऊयात उद्या. मग आता कांचन हसतच म्हणते की उद्या गावच्या घरी गेल्यानंतर खरंच खूप मला शांत झोप लागणार आहे. तर दुसरीकडे Arundhati झोपलेली असते, परंतु डोळ्याला काही डोळा लागत नसतो, म्हणूनच ती जरा चिंतेत असते. तिला आप्पांच्या खोट्या सह्या ज्या काही घेतल्या आहेत ते सगळं काही आठवत असतं आणि कशाप्रकारे या Anirudh आणि संजनाने त्रास दिला हे सगळं देखील आठवत असतं. त्याचवेळी आता ती आता जागेवरून उठते, आपले अश्रू पुसते आणि म्हणते, देवा माझ्या आई आप्पांना कायम सुखात ठेव. बिचाऱ्यांनी खूप काही भोगलं आहे, परंतु आता त्यांनी काहीच नाही भोगावं असं मला वाटतं. तर आता दुसऱ्या दिवशी आता यशकडे सारखे सारखे Anirudh आणि संजना फोर्स करत असतात की अरे NOCवर सही कर. तो म्हणतो माझा जीव गेला तरी मी त्याच्यावर सही करणार नाही. अभि म्हणतो तुझ्या फ्युचरचा विचार कर आणि योग्य प्रकारे काय तो निर्णय घे, कारण तुझ्या बाळाचा सुद्धा प्रश्न आहे पुढे. मग आता तो म्हणतो नाही, आजी Aappa या घरात कधीच राहायला येणार नाही जरी ते टॉवर उभारला गेला तर. तेव्हा संजना म्हणते पॉझिटिव्ह विचार कर ना. मग Anirudh म्हणतो मी त्यांना घेऊन येईल इकडे राहायला, तू यश का काळजी करतोस? त्यावेळी आता यश हसतो आणि म्हणतो तुम्ही स्वतःच्या आईवडिलांना फसवलंय, ते तरी येतील का इकडे राहायला? Anirudh जोराजोरात ओरडत असतो. त्याचवेळी आता विशाखा म्हणते दादा जरा शांत राहा रे, असं म्हणून आता ती म्हणते की यश तू आरोहीला विचार वाटलं तर तिचं काय मत आहे. मग आता आरोही तुझं काय मत आहे ते सांग, यावर आपलं डिस्कस झालंय. मग आता आरोही लगेच यशचा हात घट्ट पकडून ठेवते आणि म्हणते मला माझं बाळ या समृद्धीमध्ये वाढवायला हवंय, कारण माझं बाळ आहे ना ते या समृद्धीमध्ये जेवढं खुश राहील तेवढं त्या टॉवरमध्ये नाही. त्याचवेळी आता तुम्ही चुकीचा विचार करताय असं विशाखा यश आरोहीला म्हणते. मग आता यश म्हणतो, तुम्ही करताय चुकीचा विचार. आजी आप्पांच्या या घराबद्दल काय भावना आहे याचा तू विचार केला का विशाखा आत्या? त्यावेळी आता विशाखा पुढे म्हणू लागते, मलाही वाईट वाटतंय, परंतु फ्युचरचा विचार करायला हवा. संजनाने जेव्हा मला सगळं सांगितलं तेव्हा मला कुठे जाऊन हे पटलं, नाहीतर अगोदरही मला पटत नव्हतं. मग आता यश म्हणतो की हिच्या एवढी भावनाशून्य व्यक्ती कुठेही नाही. पुढे आता संजना लगेच रागात यशकडे पाहू लागते. यश तळमळीने सांगतो, तुम्हाला हे घर लहान पडतंय का? मी त्याचा एक मजला वाढवतो वाटलं तर, कारण हे समृद्धी आपण जपायला हवी. ह्या समृद्धीमध्ये खूप अशा भावना आहेत, आपली खूप स्वप्न या समृद्धीमध्ये पूर्ण झाली आहेत असं म्हणून तो विनवणी करतो. वाटलं तर मी काय करतो, मी कर्ज काढतो, तिसरा मजला वाढवतो वर, मी त्याचा सगळा खर्च करतो, लोनसुद्धा मीच फेडतो असं तळमळीने जेव्हा तो सांगत असतो तरीही आता कुणीही ऐकायला तयार नसतं. तेव्हा संजना म्हणते की प्लीज यश, आता त्याचा काहीही उपयोग नाही आहे, आम्ही ऑलरेडी ही जागा बिल्डरला दिली आहे, त्यामुळे तू प्लीज आता सही कर आणि मोकळा हो. आता विशाखा देखील यशला समजावू लागते, प्लीज तू यश एवढं ताणून धरू नकोस. पण यश म्हणतो, अगं तू समजून घे, आई आप्पांची जरा काळजी कर तू. ती म्हणते, आहे मला माझ्या आई आप्पांची काळजी असं म्हणून आता ती यशबरोबर बोलण्याचंच टाळते. तेव्हा आता तेथून संजना आणि Anirudh जातात. मग इकडे Arundhati ही लगबगीनेच बाहेर निघालेली असते. यश आता तेथे जातो आणि विचारतो, आई तू कुठे चालली आहेस गं? मग आता ती म्हणते, काही नाही रे, नितीनकडे जाते, त्यांना एका वृद्धाश्रमाचा पत्ता मिळाला आहे ना, मग म्हटलं की तिथे जावं आणि जरा विचारपूस करावी. तेव्हा ठीक आहे असं आता यश म्हणत असतो. मग आपण दोघेही जाऊयात ना असं तो तिला विचारतो. ती म्हणते, हो चल. मग आता तो म्हणतो, आई जरा थांब ना, अगं मला विशाखा आत्यासारख्या फोर्स करत होत्या की त्या NOCवर सही कर आणि त्याचबरोबर संजना आणि बाबासुद्धा, पण मी नाही केली त्या NOCवर साईन. Arundhati म्हणते की बरं झालं नाही केली, तू आई आप्पांना लवकरात लवकर आपल्याला शोधायला हवं. यश म्हणतो, नको काळजी करू, असतील इथेच कुठेतरी ते. मग तेवढ्यातच तेथे आता विशाखा येते. त्याचवेळी आता Arundhati तिला म्हणते, विशाखा अगं आई Aappa नाही आहेत इथे, तुला कळतंय का? ते घर सोडून गेले आहेत, नको ना एवढं ताणून धरू तू. त्यावेळी विशाखा म्हणते, आई Aappa खूप हुशार आहेत, त्यांनी त्यांची काहीतरी सोय केली असेल आणि मग गेले असतील, तुला काय वाटतं, असंच असेल ना? मग Arundhati म्हणते, अगं काय करू तुझं आता, अगं जरा तुझ्या आईवडिलांची काळजी कर. मग आता ती म्हणते, हो आहे मला माझ्या आईवडिलांची काळजी, म्हणूनच मी म्हणते, आणि केदारचं सुद्धा काही बरोबर चाललेलं नाही एवढं, पुढच्या भविष्याचा विचार करायला हवा Arundhati. आणि कसं आहे ना, मी सुद्धा किती दिवस अजून जॉब करणार, तूच सांग ना मला, किती दिवस करू मी तरी जॉब, किती दिवस घर चालवू मी? आणि काही डिसिजन हे अगदी इमोशनली नाही तर प्रॅक्टिकली घ्यायचे असतात, तुलाही समजलं असेल ना? त्यानंतर आता विशाखा असं बोलून लगेच तेथून स्कूटीवर बसते आणि जायला निघते. Arundhati चा तिच्यासमोरही आता नाईलाज असतो. यश आणि Arundhati दोघेही जायला निघतात खरं, परंतु आता यशला तितक्यातच अनिशचा फोन येतो की प्रोड्युसर येणार आहे आपल्या स्टुडिओमध्ये. मग आता यश त्याबद्दल Arundhati ला सांगतो आणि म्हणतो, आई मला जावंच लागेल. मग Arundhati म्हणते, जा बाळा, तुझं महत्त्वाचं काम आहे, जर काही समजलं तर मी नक्कीच तुला त्याबद्दल सांगते. ठीक आहे असं आता Arundhati म्हणते. मग आता ती स्वतः लगेच आश्रमामध्ये जायला निघते, तर यश आपल्या कामासाठी निघतो. काही वेळानंतर Arundhati आता आश्रमामध्ये येऊन पोहोचते खरं, परंतु आता ती Aappa आणि कांचनची जेव्हा चौकशी करते तेव्हा श्रीधर रावांकडून तिला समजतं की Aappa आणि कांचन हे दोघेही आणि कांचन दोघेही इथेच राहत होते. मग आता श्रीधर राव हे Arundhati ला अगोदर खूपच बोलू लागतात की तुला काही समजतं की नाही, जेव्हा तुम्हाला लोक नावं ठेवायला लागले तेव्हा तुम्ही त्यांना इथे शोधायला आला आहात, मला माहीत आहे ना, पण अहो तुम्हाला अगोदर त्यांना घरातून बाहेर काढताना काही वाटलं नाही का? एवढ्या म्हाताऱ्या माणसांना कुणी घराबाहेर काढतं का? असं म्हणून श्रीधरराव तडातडाता Arundhati ला बोलू लागतात. तेव्हा ती म्हणते, अहो मी त्यांची मुलगी आहे Arundhati देशमुख. त्यावेळी श्रीधररावांना समजतं म्हणजे ही संजना नाही आहे, ही Arundhati देशमुख आहे. मग आता ते लगेच Arundhati जवळ येतात आणि म्हणतात, तुम्ही आहात का Arundhati देशमुख? अहो खरंच आम्हाला Aappa आणि आजी तुमच्याबद्दल खूप बोलताना दिसतात, कारण ते सतत तुमचंच नाव घेत होते. Aappa तर म्हणत होते की Arundhati माझी अगोदर सून होती, परंतु आता ती माझी मुलगी आहे. Arundhati बावनकाशी सोनं आहे, सोनं नुसतं, कारण माझा लेक जेवढा नालायक आहे ना तेवढी माझी सून चांगली आहे. खरंच लेकाने आम्हाला घराबाहेर काढलं, पण Arundhati आम्हाला शोधत शोधत येणारच. आता हे सगळं काही ते बोलून दाखवत असतात, कारण Aappa आणि कांचनने वृद्धाश्रमात असणाऱ्या सर्वांना तिच्याबद्दल सांगितलेलं असतं. आता श्रीधरराव हे कांचनबद्दल सांगू लागतात की कशाप्रकारे कांचन Arundhati चं कौतुक करायची, त्याचबरोबर अख्खं मुंबई पिंजून काढेल, परंतु Arundhati आमचा शोध घेणारच असंही कांचनताई म्हणाल्या होत्या. मग आता Arundhati ला खूपच आनंद होतो की तिच्याबद्दल कांचन आणि Aappa चांगले बोलतायत आणि तिला अजूनही एक गोष्ट समजलेली असते की आप्पांचा कांचनचा माझ्यावर खूप विश्वास आहे. तिच्या डोळ्यातून आता आनंदाश्रू येतात. ती विचारते, कुठे आहे माझे Aappa आणि आई? मग आता तुमची थोडी चुकामुक झाली, आत्ताच इथून बाहेर पडले, कारण ते म्हणाले की इथे उगीच Arundhati येईल आणि आम्हाला घरी घेऊन जाईल, तिच्यावर उगीच बोज नको, म्हणून आम्ही आता गावाला राहायला चाललो आहे आणि थोड्या वेळापूर्वीच गेलेत हा ते, तुम्हाला दिसतील सुद्धा. Arundhati आता रडते आणि thank you हा ही इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल असं श्रीधर रावांचे ती आभार मानते. त्यानंतर आता इकडे कांचन आणि Aappa हे दोघेही आता मुंबई शहर सोडून निघालेले असतात आणि आपल्या गावी चाललेले असतात. तेव्हा आता Aappa आणि कांचन दोघांनीही एकमेकांचा हात अगदी घट्ट पकडून ठेवलेला असतो. त्याचवेळी आता ते दोघेही वेळाने आता आप्पांना जोरातच ठेच लागते आणि Aappa खाली पडतात. आप्पांची अशी अवस्था झालेली असते की आता ती कांचनला पाहवत नाही. Aappa अचानक खूप रडू लागतात, त्यांचा हुंदकाच अगदी दाटून येतो. त्यावेळी आता ते म्हणतात की अगं कांचन, काय ही अवस्था झाली आपली, बघ ना आपलं घर गेलं गं. माझा जन्म जिथे झाला ना तो जन्म त्या घरात झाला होता आणि ते घरच आज जातंय. मला खूप वाईट वाटतंय कांचन, मी बोलून दाखवत नाही, परंतु माझ्या मनात असणाऱ्या या भावना आता खरंच दाटून आल्या, कारण मला अचानक ठेच लागली आणि मला नाही ते सहन झालं. असं म्हणून त्यांची ती दुर्दशा आता अजिबात कांचनला पाहवत नाही. तेव्हा ती म्हणते उठा अहो, पण आपण आता उठण्यासाठी सुद्धा अजिबात अंगात ताकद नसते. ते म्हणतात कांचन मी आता थकलो गं, मला नाही सहन होत हे, काय करू मी आता सांग ना तूच. तेव्हा अचानक आता पाऊस कोसळू लागतो. Aappa मात्र ओक्साबोक्शी रडत असतात आणि कांचनला देखील आता आप्पांचं हे रडू पाहून खूप रडू येत असतं. आता कांचनला देखील हे दुःख अजिबात सहन होत नाही. मग आता ते म्हणू लागतात कांचन आता इथून पुढे काय करायचं? तेव्हा ती म्हणते गावी जायचं आहे आपल्याला. तेवढ्यातच आता ते दोघेही पावसात भिजत असतात. खूप जोराचा पाऊस पडत असल्यामुळे त्यांना सुचत नसतं काय करावं. छत्रीसुद्धा त्यांच्याकडे आता नसते. तेवढ्यातच Arundhati तेथे येते आणि त्या दोघांच्या डोक्यावर छत्री पकडते. मग आता Arundhati ला पाहून कांचनला खूपच आनंद होतो. ती म्हणते Arundhati बाळा तू आलीस? मग आता हो असं Arundhati म्हणते आणि आप्पांना हात देते. Aappa मात्र खूप रडत असतात, ते पटकन उठत नाहीत. मग आता Arundhati म्हणते उठा Aappa, मी आली आहे, आता तुमची लेक आली आहे. मग आता Aappa तिला धरून कसेबसे उठतात आणि खूप आनंदित होतात. Arundhati ला आता आई Aappa भेटल्याचा खूप आनंद झालेला असतो. मग आता ती म्हणते चला, ही तुमची लेक अजून जिवंत आहे आणि मी तुम्हाला आयुष्यभर सांभाळेन, तुम्ही काळजी करू नका आई Aappa. आणि तुमच्या ज्या लेकाने तुम्हाला घराबाहेर काढलं ना, लेकाच्या आता तुम्ही हाताला धरायचं आणि त्याला घराबाहेर काढायचं. मी तुम्हाला शब्द देते, ही वेळ त्यांच्यावर येणारच. आई Aappa आता खूप खुश होतात. Arundhati दोघांचे हात घट्ट पकडून ठेवते आणि जायला निघते. तेव्हा Aappa आणि कांचन कौतुकाने आता Arundhati कडे पाहत असतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये इकडे आता संजना त्याचबरोबर Anirudh, अभि आणि ईशा हे बाहेर ओट्यावर उभे असतात आणि प्लॅन करत असतात की आपलं ड्रीम हाऊस कसं असेल, टॉवर कुठे असेल, असं त्यांचं चाललेलं असतं सगळं प्लॅनिंग. आणि आई Aappa कधीही घरी येणार नाही असं आता संजना ज्यावेळी म्हणते त्याचवेळी आता नितीनच्या गाडीतून कांचन आणि Aappa घरी आलेले असतात. मग आता Anirudh त्यांच्याकडे पाहतो आणि त्याला प्रचंड आनंद होतो, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो आता पुढे लगेच धावतो. यश देखील आता आप्पांना मिठी मारतो. मग आता लगेच Anirudh ला बाजूला करून Aappa हे Arundhati चा हात पकडतात. मग आता चला ना Aappa, आपल्या घरी चला, असं आता Anirudh म्हणतो. त्याचवेळी Aappa म्हणतात, कसं येऊ मी या घरी, कारण हे घर माझं आता राहिलेलं नाही आहे. तुम्ही ते बिल्डरच्या घशात घातलं आहे ना, माझं घर आता हे असणार आहे माझ्या Arundhati चं. आता असं म्हटल्याबरोबरच Anirudh ला मेल्याहून मेल्यासारखं होतं. त्यावेळी आता तो रडतो. मग Arundhati हसतच त्याच्याकडे पाहते. अशाच मालिकांचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.